मुंबईमध्ये पुन्हा एकदा मराठी हिंदी भाषेचा वाद. डॉमिनोज पिझ्झा देणाऱ्या डिलिव्हरी बॉयला एका जोडप्याने पैसे देण्यास दिला नकार. भांडूपमध्ये डॉमिनोजच्या पिझ्झा बॉयने मराठी बोलणार नाही असा वाद निर्माण केला आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल केला. यावरून पुन्हा मोठा वाद निर्माण झालाय. 10 तारखेला भांडूपच्या साई राधा सोसायटीत राहणाऱ्या डॉक्टर वैदेही पाठक अहिरराव आणि त्यांचा मुलगा आर्यमन ने डॉमिनोज पिझ्झामधून पिझ्झा मागवला होता. यावेळी पिझ्झाचे बुकिंग करताना समोरील व्यक्ती हरियाणवी भाषेत त्यांच्याशी बोलू लागला. यावर त्यांनी आपण मराठीत बोला असं सांगितलं. त्यानंतर डिलिव्हरी आल्यावर ही रोहित लेवरे हा डिलिव्हरी बॉय त्याच भाषेत बोलू लागल्यानं पाठक यांनी त्याला मराठीत बोल असं सांगितलं. मात्र डिलिव्हरी बॉयने त्यास नकार देत त्यांच्याशी हुज्जत घालण्यास आणि त्याचा व्हिडिओ बनवण्यास सुरुवात केली. यामुळे आता डॉक्टर पाठक यांनी याबाबत डॉमिनोज आणि सदर डिलिव्हरी बॉयवर मानहानीचा दावा करणार असल्याची आणि आपण मराठीवर ठाम असल्याची प्रतिक्रिया दिली.
हरियाणात जाऊन राहायचं.
क्यों?
मराठीत नाही येत ना इथे.
बट क्यों जबरदस्ती मराठी बोलने का?
हो, है यहाँ पे ऐसा ही है.
पण क्यों? कौन बोला इसे?
आम्हाला येत नाही हिंदी.
नहीं आता तो फिर नहीं ऑर्डर करने का ना.
आता तो पैसेच देत नाही.
हाँ,
अरे मन पैसे
पैसेच देत नाही आता.
नहीं देने का ना पैसा. हाँ ठीक है ठीक है,
लावून ठेवलंय नुसतं. ऑर्डर ऑर्डर खराब द्यायची, धंदा चुकीचा करायचा, करायचा.
बोलो बोलो और बोलो. दिखाओ ना, ऑर्डर खराब है तो दिखाओ, ऑर्डर खराब है तो दिखाओ ना मेरे को.
फोन करना पड़ा ना मेरे को तुमको कि ऑर्डर ढंग से भेजो.
मैंने फोन किया था आपको, मैंने स्टार्टिंग कॉल किया था, मैंने आपको एड्रेस पूछने कंफर्म करने के लिए कॉल किया था.
करते का फोन त्या संजय पाटीलला कर फोन.
हाँ किसको भी करो, मैं जब आता नहीं मैम जबरदस्ती मराठी बोलने का.
तेरा तो अरे बोल तू पण बोल.
हाँ बोलो ना,
मेरा वीडियो नहीं निकालने का, मैं तुम्हारा निकाल सकती हूँ.
क्यों? बट क्यों ये जबरदस्ती है? तू मेरा वीडियो मत निकाल, मैं तुम्हारा वीडियो निकालूंगी, ये कौन सा जबरदस्ती है?
अरे मग हॅलो.
हाँ लगाओ ना.
काही नाही, आम्ही ऑर्डर दिली. ऑर्डर दिल्यानंतर आम्ही ऑनलाईन पेमेंट केलं होतं आणि आम्हाला तो काय पहिले हरियाणी लँग्वेजमध्ये बोलवत होता, आम्हाला कळलं नाही, म्हणून आम्ही त्याला रिक्वेस्ट केली की एक तर मराठी बोला किंवा हिंदी बोला. मराठी बोला तर तो चवताळला. तो बोलला क्यों जबरदस्ती है क्या, मराठी में बोलना ही चाहिए क्या, नहीं आता है तो क्या करेगा, ये तो आपका जबरदस्ती दादागिरी हो गया क्या, हम नहीं बोलेगा मराठी, अगर इतना ही है मराठी का तो फिर तुम मराठी हॉटेल से खाना मंगवाया करो या मराठी लोगों से खाना मंगवाया करो, हिंदी लोगों से खाना मत मंगवाया करो, असं त्यांनी म्हटलं. आणि हा मुद्दा त्यांनी मुद्दामून त्याला बहुतेक तिकडनंच निघताना कोणीतरी तिथनं पाठवलं असेल की ऑर्डर देताना आम्ही म्हटलंच होतं ना की जो मराठी समझता है उसको बात फोन दो, हम ऑर्डर देना चाहते हैं. मे बी त्याचं काय इंटेन्शन आहे त्याला माहिती. मी आता रिक्वेस्ट करेल की त्यांनी ज्या पद्धतीने सगळ्या सोशल मीडियावर फॉल्स व्हिडिओ आणि बिना आम्हाला काही कळता, म्हणजे It was an unpredictable thing. तर त्यांनी माफी मागावी जाहीरपणे आणि सगळ्या तिथनं ज्या ज्या ठिकाणी त्यांनी व्हिडिओ व्हायरल केला तिथनं तो डिलीट करावा. पुढे जाऊन तो कुठल्या पण दुसऱ्या वेबसाईटला तो व्हिडिओ मिसयूज करू शकतो आणि पुढे मागे जर आम्हाला काही झालं तर he will be responsible. माझ्या पोरावर या माझ्यावर पण काही त्यांनी काही अजून ऍक्शन्स घेतल्या किंवा हल्ले केले सूडबुद्धीने, तर तो रिस्पॉन्सिबल राहील. तो म्हणजे रोहित लवेरा आणि डॉमिनोज स्टेशनचं ते लोक रिस्पॉन्सिबल राहतील.